ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. मालिकेमध्ये आता आपल्याला कल्पनाचं रौद्र रूप पाहायला मिळणार आहे. ज्या प्रियाचे पापाचे एक एक घडे भरत चाललेले आहेत. कल्पना तिचं ऑब्झर्वेशन करत आहे आणि प्रत्येक वेळेला प्रियाच तिला दोषी दिसते. मग शेवटी एक अशी घटना घडते की ज्याच्यामुळे कल्पनाचा बांध फुटतो आणि ही घटना सायलीसोबत रिलेटेड आहे. सायलीला आता जो काही त्रास झालेला आहे या सगळ्यामुळे आता कल्पनाचा असा पारा चढतो. पण तो पॉईंट काय आहे? प्रियाने सायलीला त्रास देण्यासाठी असं कोणतं पाऊल उचललेलं आहे की ज्याच्यामुळे कल्पना जास्त चिडून आता हा निर्णय घेतलाय. आणि त्यानंतर मग मात्र इकडे अश्विनला सुद्धा धक्का बसलाय, कारण कल्पनाने जबरदस्त सत्य पुराव्यासकट सगळ्यांसमोर प्रियाचं आणलेलं आहे. मुळातच या सगळ्यामध्ये कल्पनाने प्रियाला एक अशी गोष्ट करताना रंगेहात पकडलंय की त्याच्यामुळे कुणीही प्रियाची बाजू घ्यायला तयार नाही आणि कल्पनाने ही खोटारडी तन्वी आहे, मला सत्य समजलंय असं सांगितलंय. कल्पनाला प्रिया तन्वी नसल्याचा काय पुरावा सापडलाय आणि कल्पनाने असं काय पाहिलंय की ज्याच्यामुळे ही तन्वी नाही असं म्हणते, हे आपण पाहूयात. इकडे माजुरड्या तन्वीचा माजुरडेपणा दिवसेंदिवस वाढत चाललेला असतो. विमलच्या अंगावरती ओरडत ती आता आता मला कॉफी दे असं ओरडत जाते, तेव्हा विमल तिला सांगत असते की मी तर आता पीठ मळत आहे, थोड्या वेळाने देऊ का? पण त्यावरती ती सांगायला लागते, अजिबात नाही, तुला माज आलेला आहे का? आता दे मला. यावरती सायली म्हणते, थांबा विमलताई, तुम्ही कोणत्याही माजुरडेपणाला अजिबात भीक घालू नका. यावरती चिडलेली प्रिया म्हणते, या चुकार मोलकरणीसाठी तू मला हे करशील? अजिबात मला हे चालणार नाहीये. मग यावरती इकडे सांगायला लागते सायली, हे बघ प्रिया, तुला जर का या घरचे अधिकार हवे आहेत तर कर्तव्यसुद्धा बजावायला शिक. यावरती प्रिया म्हणते, अच्छा, म्हणजे तू आता या सगळ्यामध्ये मला या प्रॉपर्टीतून बेदखल करणार? या घरावरती या पैशावरती माझा पण अधिकार आहे, हे सगळं तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं नाहीये, असं म्हणत प्रिया मेन मुद्द्यावरती आलेली असते. आणि हा सगळा प्रकार ऐकून घरच्यांना जरा धक्काच बसतो. म्हणजे आता तन्वी पैसा प्रॉपर्टी या विषयावरती काय बोलत आहे? मग मात्र आता सगळेजण प्रियाच्या विरोधात बोलायला लागतात. पूर्णाजी म्हणते, तन्वी तन्वी काय बोलतेस तू? यावरती प्रिया म्हणते, आता हे असंच झालंय, तुम्हाला सगळ्यांना माझंच हे दिसतं. पूर्णाजी हिला बोल ना. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं? सायली सांगायला लागते, ही विमलताईंना वाटेल तसे नोकर बिवकर बोलत आहे. विमलताई हिला म्हणाल्या की मी थोड्या वेळाने तुला कॉफी बनवून देते, पण ही काही ऐकायला तयार नाहीये. यावरती पूर्णाजी चिडते, तन्वी ती काय चुकीचं बोलली? अगं जर का विमल काम करत असेल तर आम्ही सुद्धा थांबतो. यावरती प्रिया म्हणते, तुम्ही थांबत असाल पण मी नाही थांबू शकत, मी या घरची सून आहे. सायली म्हणते, तू कुणाशी बोलते समजतंय का? यावरती इकडे प्रिया सांगायला लागते, तू नको मला सांगू. प्रियाचं हे असं उद्धट वागणं दिवसेंदिवस वाढतच चाललेलं असतं. या वेळेला कल्पनासुद्धा सायलीची बाजू घेते. चिडलेली प्रिया तनतन करत आपल्या रूममध्ये निघून जाते. मला कोणाशी काहीच बोलायचं नाहीये, म्हणजे या घरामध्ये एका मोलकरणीला जास्त मान आहे पण मला नाहीये, असं म्हणत प्रिया खूपच रागावलेली असते. इकडे दामिनीने महिपतला भेटायला बोलवलेलं असतं. महिपतला बोलावून आता तिची जवळजवळ झोपच उडालेली असते आणि आता इकडे महिपतची पण तिने झोप उडवलेली असते आणि ती या सगळ्यामध्ये सांगत असते, काहीही झालं तरी आता या सगळ्यामध्ये तुम्ही जुन्या ज्या चुका केल्यात ना त्या चुकांचा आता आपण फायदा घ्यायचा. यावरती महिपत म्हणतो, चुका? कोणत्या चुका? यावरती आता दामिनी सांगायला लागते, चुका म्हणजे मुळातच तुम्ही आता तन्वी हे जे काही कॅरेक्टर तयार केलेलं आहे या कॅरेक्टरची आता आपल्याला इकडे डिच्चू द्यायची वेळ आलेली आहे. यावरती महिपत म्हणतो, डिच्चू म्हणजे काय? यावरती ती सांगते, हे बघा, तुम्हाला जर केस जिंकायची असेल, तुम्हाला ही केस जिंकण्यासाठी एक गोष्ट करायला लागेल, ती म्हणजे तन्वीला तुमच्या मार्गातून बाजूला करायला हवं. यावरती महिपत म्हणतो, पण तिला मारायचं? यावरती चिडलेली दामिनी सांगायला लागते, काय वेड लागलंय का? तिला मारा बिरायचं कशाला? तिला मारा बिरायचं अजिबात नाहीये. मी जे सांगते ना तेच तुम्ही आता करायचं आहे. तिच्या साक्षीचा आता काहीही उपयोग नाहीये, कारण तिनं खोटं बोलते हे कोर्टात सिद्ध झालेलं आहे. तिची आणि साक्षीची आधीपासून भेट होती. साक्षीने तिला पैसे दिले होते, बरोबर आहे ना? आता आपण हिच्यावरती उलटा गेम टाकायचा की ही साक्षीला ब्लॅकमेल करत होती. ज्या काही जुन्या चुका आहेत ना त्या सुधारायची हीच वेळ आहे, असं म्हटल्यावरती महिपत सांगायला लागतो, म्हणजे काय करायचं मला कळत नाही. दामिनी सांगते, मी जे बोलेल ना त्या होला हो आता करत राहायचं आहे, बाकी काहीही नाहीये. असं म्हटल्यावरती लगेचच महिपत म्हणतो, मला काही हरकत नाहीये, तुम्ही फक्त मला सांगा काय करायचं. यावरती दामिनी सांगते, मुळातच ही आता जी साक्ष देणार आहे ती कोर्टात खोटी ठरलेली आहे, कारण प्रिया तुमची खोटी ठरलेली आहे. मग आता आपण उलटा गेम खेळायचा. याच्यामध्ये साक्षी इन्व्हॉल्व नव्हती, पण प्रिया या सगळ्यामध्ये तिला ब्लॅकमेल करत होती. यावरती महिपत म्हणतो, बोला बोला काय सांगू? यावरती दामिनी सांगते, तुम्ही फक्त एकच काम करायचं आहे, तुम्ही तिला सांगायचं की बाई तू आता साक्ष देऊच नको, तुझी साक्ष नकोच आहे मला. म्हणजे आता सगळ्यात महत्त्वाचं कोर्टात आपण हे सिद्ध करायचं आहे की पैसे घेतानाचा CCTV आहे त्याचा आपण वापर करायचा. आपण सांगायचं की साक्षी तिला पैसे देत होती पैसे देत होती, कारण साक्षीला ती ब्लॅकमेल करत होती की मी तुला खुनाच्या ह्याच्यामध्ये अडकावेन. तिने खरं तर मधुभाऊंना पाहिलं होतं खून करताना, पण तिने आता अडकवण्याचा प्रयत्न करत आहे ते म्हणजे साक्षीला, कारण साक्षीकडून तिला पैसे घेता येतील आणि म्हणून ती साक्षीला याच्यामध्ये अडकवत आहे. हे आता आपण सांगायचं काय? याच्यावरती आता महिपत म्हणतो ठीक आहे, पण मग ती सांगेल ना की महिपतनी ती म्हणेल की साक्षीने खून केलाय. यावरती दामिनी म्हणते तेच तर सांगते, तिच्या जेव्हा गळ्या नाका तोंडाशी पाणी येईल ना त्यावेळेला ती हेच करणार आहे, तुम्हाला हेच सांगणार आहे की आता तिने इकडे काहीच केलेलं नाहीये, म्हणजे आता तिने या सगळ्यामध्ये साक्षीनेच खून केलाय आणि ही जेव्हा तिच्या गळ्याशी येईल ना तेव्हा ती बोलणार, कारण तिचे वडील तिला आता या सगळ्यामध्ये बोलायला भागच पाडणार आहेत. असं म्हटल्यावरती दामिनी सांगायला लागते तुम्ही फक्त मी सांगते तेवढंच करा. मुळातच रविराजांची भेट घेणार आहे आणि रविराजांच्या समोर असे काही सत्य आणणार आहे की ज्याच्यामुळे तिचा खेळ खतम होईल. असं म्हटल्यावरती आता तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स तिचे आहेत का? तुम्ही अजूनही माझ्यापासून सत्य काही लपवलेलं आहे का? यावरती महिपत म्हणतो हो हो, एक सत्य आहे. यावरती दामिनी सांगायला लागते बोला काय सत्य आहे? यावरती महिपत म्हणतो हे ते म्हणजे ती तन्वीच नाहीये. आता दामिनी डोक्यालाच हात लावते, मला वाटलंच होतं की इतक्या प्रामाणिक ऑफिसरची मुलगी ही अशी कशी काय असू शकते, ही अशी असूच शकत नाही. आणि आता त्याच्या संदर्भात काही डॉक्युमेंट्स आहेत का तुमच्याकडे? यावरती महिपत त त प प करू लागतो आणि म्हणतो हो आहेत आहेत. यावरती ती म्हणते काय आहेत? आम्ही तिचं गाठोडं ठेवलं आहे झाकून, म्हणजे खऱ्या तन्वीचं जे गाठोडं आहे ना ते ऑलरेडी आम्ही रविराजांना देऊन टाकलंय, पण खोट्या तन्वीचं जे काही गाठोडं आहे ना ते गाठोडं म्हणजेच प्रियाचं, ते आमच्याकडे आहे. दामिनी म्हणते व्हेरी गुड, मला वाटलंच होतं की माझ्यापासून या केसमध्ये काहीतरी लपवलं जातंयच. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे दामिनी सांगायला लागते ठीक आहे, मग ते गाठोडं मला आणून द्यायचं. यावरती तो म्हणतो मग तुम्ही कोर्टात सांगणार का? यावरती आता दामिनी म्हणते नाही, कोर्टात मी उभं करणार आहे ते म्हणजे तिच्या खोट्या बापाला आता तिच्या विरोधात. यावरती तो म्हणतो म्हणजे काय? दामिनी सांगायला लागते आता काय करायचं आहे माहिती आहे का? मुळातच या सगळ्यामध्ये आता रविराज किल्लेदार तुम्हाला वाचवतील. यावरती मग आता महिपत म्हणतो म्हणजे काय? दामिनी सांगते मी आता रविराज किल्लेदार यांची भेट घेणार आणि त्यांना सगळं सत्य सांगणार आहे. त्यांना सांगणार आहे की जे काही घडलंय ना ते सगळं असं आहे आणि मी जी स्टोरी सांगेल त्याला हो म्हणायचं. महिपत म्हणतो ठीक आहे, पण माझी मुलगी वाचणार ना? यावरती लगेचच दामिनी सांगते तुमची मुलगी वाचणार 100%, 100% तुमच्या मुलीला मी आता या सगळ्यामध्ये वाचवणार आहे.
काहीही झालं तरीसुद्धा मी वाचवणार, असं म्हणत तिने आता खूप मोठा विडा उचललेला असतो आणि आता दामिनी पुढचं पाऊल टाकते. महिपतला कळत नाही की पण या सगळ्याचा उपयोग कसा होणार. यावरती ती म्हणते, तुम्ही काळजीच करू नका, जर का आपण या प्रियाची साक्ष खोटी ठरवली की मग काही आपल्याला टेन्शन नाहीये. मग या सगळ्यामध्ये आपण काहीही झालं तरी साक्षीला वाचवू, तुम्ही निश्चिंत राहा, असं म्हणत दामिनीच्या डोक्यामध्ये छक्के पंजे चालू असतात. मग दामिनी इकडे रविराजांची भेट घ्यायला येते. रविराजांची भेट घ्यायला आल्यावरती दामिनी म्हणते, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल मी तुमची भेट घ्यायला आले, पण मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सुद्धा मिळालेली नाहीयेत. यावरती आता दामिनी सांगायला लागते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोर्टात अर्जुन सुभेदार यांचे पुरावे बघितले आहेत ना? ते पुरावे जरी खरे असले तरी ते पुरावे मॅनिप्युलेट केलेले आहेत. रविराज म्हणतात, म्हणजे काय? यावरती दामिनी सांगायला लागते, मुळातच या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार यांनी तुम्हाला पुरावे दाखवले असले तरीसुद्धा आता जे काही घडलंय ते मी तुम्हाला सांगते. जे CCTV footage तुम्ही बघितलात ना, त्यात साक्षीकडून तुमची मुलगी, म्हणजे तिला तुमची मुलगी कसं म्हणायचं आहे मला काही माहीत नाहीये, पण तुमची मुलगी मी म्हणते आहे कारण आता सध्या ती तुमची मुलगी आहे. रविराज म्हणतात, दामिनी देशमुख काय बोलायचं आहे तुम्हाला? जे काही बोलायचं आहे ते तुम्ही आता पूर्णपणे सांगा. असं म्हटल्यावरती आता ती सांगायला लागते, हो ती मुळातच पैसे घेत आहे, म्हणजे साक्षीला गंडवून. तिला या सगळ्यामध्ये आता साक्षीला सांगायचं होतं की तू पैसे दे तरच मी तुझ्या बाजूने साक्ष देईन, नाही तर ती साक्षीला अडकवणार होती. रविराज म्हणतात, काय बोलताय तुम्ही? यावरती ती म्हणते, मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता महिपत शिकरे यांना फोन लावून देते आणि मग तुम्ही बघा. मग ती महिपत शिकरेंना फोन लावते आणि म्हणते, हा शिकरे काय म्हणताय? अहो म्हणजे आता तुम्ही या सगळ्यामध्ये मला त्या प्रियाबद्दल काही सांगू शकाल का? मग महिपत म्हणतो, कसली प्रिया आणि काय, ती खोटारडी मुलगी आहे. रविराज किल्लेदारला सुद्धा आता फसवती आहे. अहो ती खरी तन्वी कुठे आहे? ती खोटारडी तन्वी आहे हे तिचं गुपित साक्षीला माहिती आहे, म्हणून तिने साक्षीला धमकावलं, जर का तू या सगळ्यामध्ये माझं गुपित फोडलं तर तू खुनी आहे असं सांगीन. रविराज आता हादरतात. यावरती दामिनी म्हणते, हा शिकरे, पण तुमच्याकडे काय पुरावा आहे की आता ती खरी तन्वी नाहीये? यावरती महिपत म्हणतो, पुरावा म्हणजे तिचं अख्खं गाठोडं आहे, पाठवून देतो तुमच्याकडे. तिचं गाठोडं तुमच्याकडे पाठवलं की तुम्हाला समजेल या सगळ्यामध्ये ती आता किती मोठी फ्रॉड आहे ते. असं म्हटल्यावरती रविराज सांगायला लागतो, काय म्हणताय तुम्ही? यावरती दामिनी सांगायला लागते, हे पुरावे म्हणजे त्यांनी माझ्याकडे काही पुरावे ऑलरेडी पाठवलेले आहेत. ही मुलगी तुमची नाहीच आहे.
खोटी DNA टेस्टसुद्धा तिने साक्षीला मॅनेज करायला सांगितलेली. हवे तर तुम्ही त्या डॉक्टरांना जाऊन विचारा. साक्षी शिकरेने भरमसाठ पैसे दिले, कारण आता हा उलटा गेम तुमच्या मुलीने, आता ती तुमची मुलगी नाहीच, पण तुमची कोण आहे हे तुम्हाला शोधावं लागेल. कारण तुमच्या खोट्या मुलीने खऱ्या मुलीचं ज्या वेळेला आता कातडं पांघरलंय त्यावेळेला खऱ्या मुलीला काय केलंय, तिचं गाठोडं हिने शोधलंय, तर ती खरी मुलगी कुठे आहे? रविराज किल्लेदार, तुमची मुलगी पक्की खोटारडी आहे, प्रिया खोटारडी आहे, तिने खोटी साक्ष दिली आणि आता कोर्टामध्ये तुम्ही हे सिद्ध करा. यावरती रविराज म्हणतात म्हणजे? यावरती दामिनी म्हणते तुम्ही आता कोर्टामध्ये एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आता या सगळ्यामध्ये तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तिने तुमच्या धोक्याबद्दल. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात ठीक आहे, मी कोर्टामध्ये हे सगळं सिद्ध करून ती माझी मुलगी नाही हे सुद्धा सिद्ध करेन, पण पहिले मला पुरावे हवे आहेत, कारण बरेच दिवस मला सुद्धा संशय येत आहे या गोष्टीचा. यावरती दामिनी म्हणते ठीक आहे, मी तुम्हाला पुरावे तुमच्याकडे पाठवते लगेचच. दामिनी ताबडतोब सांगते हे बघा महिपत शिकरे, तुम्ही एक काम करायचं आहे, तुम्ही हे पुरावे पाठवायचे आहेत ते म्हणजे आत्ताच्या आत्ता. तो सांगतो कुठे पुरावे पाठवू? यावरती दामिनी सांगायला लागते पुरावे पाठवायचे सुभेदारांच्या घरी. यावरती तो म्हणतो सुभेदारांच्या घरी? पण मी सुभेदारांच्या घरी पुरावे का पाठवू? यावरती दामिनी म्हणते ही दुसरी चाल आहे. आता पुरावे ज्या वेळेला सुभेदारांच्या घरात येतात कल्पनाला जबरदस्त धक्का बसतो. याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं असतं की तुमच्याकडे असलेल्या तन्वीने DNA taste खोटी करून आमच्या इथून घेतली होती, ती मुळातच रविराज किल्लेदार यांची मुलगी नाहीये. यावरती आता प्रियाला कल्पना म्हणते हे काय आहे सगळं? यावरती प्रिया चिडते. प्रिया सांगते तुम्हीच हे सगळं केलं, तुम्हीच मला या घरातून बाहेर काढायला निघालात. प्रताप म्हणतो तोंड सांभाळून बोल, आजपासून तू जे काही बोलतेस ना तुझी जरा आगाऊगिरी जास्तच वाटलेली आहे. त्यावेळेला पूर्णाईच्या गोळ्या आणि आता हे सगळं. तितक्यात प्रियाचं खरं गाठोडं तिकडे पार्सल झालेलं असतं. ज्या वेळेला प्रियाचं खरं गाठोडं पार्सल होतं आणि त्याच वेळेला दुसरा जबरदस्त खुलासा होतो आणि तो खुलासा आता मात्र खूप मोठा भयानक असतो. आणि या खुलासानंतर प्रिया तन्वी नाही हे सिद्ध होतं. मग चिडलेली कल्पना प्रियाचे थोबाड फोडते. ती म्हणते मला इतके दिवस संशय वाटतच होता की आमची तन्वी इतकी निर्लज्ज असूच शकत नाही, पण आज माझा संशय खरा ठरला. चालती हो या घरातून, असं म्हणत कल्पनाने तिची कायमची हक्कलपट्टी केली. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब.